नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता तुळशी विवाह जवळ आलेला आहे आणि तुळशी विवाह हा का करावा किंवा कोणत्या दिवशी करावा, कशा पद्धतीने तो साजरा करावा, पूजा कशी करावी, साहित्य काय पाहिजे, हे सर्वही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर दिनांक दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर या दिवसापर्यंत आपल्याला तुळशी विवाह हा करायचा आहे. तुम्ही दोन नोव्हेंबरला करा किंवा पाच नोव्हेंबरला, या काळामध्ये कधीही तुम्ही तुळशी विवाह ह्या चार दिवसामध्ये तुळशी विवाह तुम्ही करू शकता. तर तुळशी विवाह हा देवउठणी एकादशीच्या दिवशी केला जातो. म्हणजेच काय, तर या दिवशी भगवान विष्णू हे चार महिन्यांनी योगनिद्रेतून उठत असतात. म्हणजे काय, तर या दिवशी चातुर्मास संपन्न होत असतो. यालाच आपण प्रबोधिनी एकादशी असं म्हणत असतो. तर या दिवशी भगवान श्रीहरी व तुळशी मातेचा विवाह करण्याची पद्धत आहे. जसं की आपण दररोज तुळशीची पूजा करत असतो. आपण हिंदू आहोत तर आपल्या हिंदू धर्मानुसार प्रत्येकाच्या दारापुढे एकतरी तुळशीचं रोपटं असतंच आणि आपण दररोज त्याची मनोभावे पूजा करत असतो. हळदी कुंकू स्त्रियाही त्याला अर्पण करत असतात, कारण हे शुभतेचं प्रतीक मानलं जातं, मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. म्हणून आपल्या प्रत्येकाच्या दारापुढे एकतरी तुळस असतीच. क्वचित असं एखादं कुटुंब आढेल आढळेल की त्या घरामध्ये तुळस नसेल, परंतु या दिवशी आपण तुळशीचं एकतरी रोपटं आणायचं आहे आणि त्याची आपल्याला तुळशीचं लग्न लावायचं आहे. कारण तुळशीचं लग्न लावल्याने आपल्याला एक प्रकारचं कन्यादान केल्याचं पुण्य भेटत असतं आणि आपल्या अवतीभोवती जे वातावरण आहे तेही निरोगी होत असतं. कारण तुळशीमुळे आपल्याला खूप सारे आपले आजार बरे होऊ शकतात. त्यामुळे प्रत्येकाच्या दारासमोर एकतरी तुळशीचं रोप असतंच. त्याची ती पंचोपचार पूजा करत असतात किंवा दररोज त्याची तुम्हाला ज्या पद्धतीने पूजा करत असतात त्या पद्धतीने तुम्ही करत असतात. तर असंही म्हणतात की तुळस ही लक्ष्मी मातेचं प्रतीक आहे आणि प्रत्येक गुरुवारी जर तुळशीला आपण दूध जर अर्पण केलं तर आपल्याला लक्ष्मीची कधीही कमी पडत नाही. लक्ष्मी माता सदैव त्यांच्या घरी वास करत असते. तुळशीचे असं म्हणतात की तुळशीचं लग्न झाल्याशिवाय लग्न सराईला सुरुवात होत नाही. तुळशीचं लग्न हे विधिवत आपण लावत असतो. म्हणजे काय, तर यामुळे आपल्याला पुण्य भेटत असतं. जर कदाचित तुमच्याकडे तुळस जर नसेल तर तुम्ही या दिवशी तुळशीच्या लग्ना दिवशी आवर्जून तुळस आणा आणि तिचं विधिवत लग्न लावा. म्हणजे तुमच्या घरातही मांगल्याचं प्रतीक राहील किंवा तुमच्या घरात जर अविवाहित मुलं मुली असेल तर त्यांचं लग्न जमण्यासाठी उत्तम असं आपल्याला स्थळ भेटत असतं. लवकर त्यांना लग्नाचे योग येत असतात. तर आपण तुळशी विवाह केल्याने काय होतं किंवा का करावे? जर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये काही समस्या असेल तर त्या आपण लग्न तुळशीचं लग्न लावल्यामुळे त्या दूर होत असतात. या दिवशी तुमच्या जोडीदारासमोर मंगलाष्टक जर म्हटलं तर आयुष्यात सकारात्मक वातावरण निर्माण होत असतं. जर घरात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी तुळशीला दररोज तुपाचा दिवा लावावा, यामुळे आर्थिक अडचण जी आहे तर ती दूर होत असते. नंतर जर तुम्ही पुत्रप्राप्तीसाठी जर प्रयत्न करत असाल तर शालिग्राम व तुळशीचा विवाह या दिवशी जरूर लावायचा आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही तुळशीचं लग्न लावलं तर तुमचे जे काही तुम्हाला अडीअडचणी असेल तर त्या दूर होत असतात. तर तुळशीचा विवाह कसा लावावा, त्यासाठी साहित्य काय आहे, तर सर्वही सविस्तर मी सांगत आहे. तर एक चौरंग घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला एक चौरंग आणि एक पाट घ्यायचा आहे. तर सर्वात आधी चौरंग घ्यायचा, त्याला छान असं त्यावरती एक लाल किंवा पिवळ्या किंवा पांढऱ्या कलरचं कापड त्यावरती अंथरायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती जी आपण पूजा केलेली जी पूजेत जी असणारी जी तुळस आहे, शक्यतो बऱ्याच जणांच्या घरी खूप साऱ्या तुळशीचे रोपही असतात, परंतु तुम्ही ज्या तुळशीची दररोज नित्यनियमाने पूजा करतात तीच आपल्याला या दिवशी तुळशीचं लग्न लावायचं आहे, तीच तुळस घ्यायची आहे. तर ती तुळशीचं जी कुंडी आहे तर ती घ्यायची. तर आपण जे पाट घेतलेला आहे किंवा चौरंग घेतलेला आहे त्यावरती लाल कापड अंथरून त्यावरती तांदळाने अष्टदल काढायचं किंवा स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ती कुंडी त्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्या घरात एकदम छान कोरी करकरीत अशी साडी घ्यायची आहे. तर त्या साडीला आपल्याला छान म्हणजे ती तुळशीला गुंडाळायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला दोन जोड विड्याचे पानं घ्यायची आहे आणि त्यावरती सुपारी ठेवायची आहे. कारण कोणतंही शुभ कार्य करताना आपण आधी गणपतीची प्रार्थना करत असतो, गणपतीची पूजा करत असतो, सगळंही मंगल व्हावं यासाठी. तर सगळ्यात आधी आपल्याला गणपतीची पूजा करून घ्यायची, पंचोपचार पूजा करायची, गणपतीला लाल फुल व्हायचं आणि गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीला साडी नेसल्यानंतर तुळशीला जे काही अलंकार आहे तर ते अलंकार द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला चारही कोपऱ्यांना, पाटाच्या चारही कोपऱ्यांना चार ऊसाचे ऊस उभे करायचे आहे, जेणेकरून त्याला आपण मंडप म्हणत असतो. तर ह्या मंडपाशिवाय आपलं लग्न हे अधुरं होत असतं. त्यामुळे आपल्याला मंडप म्हणून आपल्याला चारही कोपऱ्यात चार असे ऊस उभे करायचे आहे. त्यानंतर आपल्याला आंब्याचे जे पानं असेल किंवा आंब्याचे जे डगळे असेल तर ते आपल्याला सगळ्या बाजूनी लावायचे आहे, फुलंही लावायचे आहे, जेणेकरून आपण त्याला मंडप किंवा डेकोरेशन म्हणत असतो. तर अशा पद्धतीने लावल्यानंतर तुळशीला आपण तुळ तुळशीला आपण सगळे सौभाग्याचे जे अलंकार आहे, तर जसं की असेल वेणी असेल, नंतर हार असेल, नंतर नथ असेल किंवा छान असे चुडा असेल, वेणी असेल, जोडवे, विरुदे असे सौभाग्याचे सगळे अलंकार तुळशीला आपल्याला घालायचे आहे किंवा वाहायचे आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीची ओटी भरायची आहे. ओटी भरायची म्हणजे तुळशीला एक ब्ला कोरा करकरीत असा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. त्याला नारळ नारळ घेऊन त्यामध्ये तांदूळ, आपण जशी ओटी एखाद्या सुवासनीची भरतो त्याप्रमाणे तुळशीची ओटी भरायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीला छान सजवल्यानंतर तुळशीचे पूर्ण अलंकार द्यायचे आहे. नंतर आपल्याला तुळशीला जे काही आपण फळं आणलेले असतात, पाच फळं, ते या ठिकाणी ठेवायचे. त्यानंतर जे तुम्ही फराळाचे जे काही पदार्थ बनवलेले असेल तेही प्रसाद म्हणून तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला शालिग्राम म्हणजेच बाळकृष्णाची मूर्ती दुसऱ्या पाटावरती घ्यायची आहे. हे दोन्ही पाट समोरासमोर ठेवायचे. त्यानंतर आपल्याला त्यांच्या पाटावरती आपल्याला छान असं एक पांढरं कापड अंथरायचं आहे. नंतर शालिग्रामाला अभिषेक करून आपण शालिग्राम तिथे स्थापन, अष्टदल काढून शा शालिग्राम त्यावरती स्थापन करायचं आहे. नंतर त्यांना छान असे स्वच्छ कपडे घालायचे आहे. जे बाळकृष्णाचे कपडे असतात ते कपडे घाला तुम्ही. त्यानंतर त्यांना छान असं बाकीचं हार वगैरे घालायचा आणि नंतर आपल्याला त्यां त्यांचीही आपल्याला जसं नवरदेवाला आपण नारळ आणि करदोरा देतो त्याप्रमाणेच आपल्याला त्यांच्यासमोर आपल्याला नारळ आणि करदोरा उपरणं ठेवायचं आहे. आणि नंतर आपल्याला मधोमध असे मधोमध आपल्याला अंतरपाट घ्यायचा आहे, कारण ह्या अंतरपाटाशिवाय आपलं लग्न अधुरं होत असतं. तर ल अंतरपाट घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अक्षदा तयार करायची आहे. हळदी कुंकू आणि अक्षदा तयार करायच्या. त्या ठिकाणी जेवढे काही व्यक्ती आलेले असेल लग्नासाठी प्रत्येकाला ह अक्षदा द्यायच्या. अंतरपाट म्हटल्यानंतर आपल्याला आपल्याला म मंगलाष्टक म्हणायचे आहे. मंगलाष्टक म्हटल्यानंतर आपल्याला आरती करायची. प्रसाद जो आपण तिथे फराळाचे पदार्थ असेल तो प्रसाद सगळ्यांना द्यायचा आहे. आणि जे तांदूळ जे त्यांच्या लग्नाचे जे खाली पडलेले असतात तर ते तांदूळ घ्यायचे आणि जे कोणी म्हणजे बिना लग्नाची मुलं असतात ज्यांचा विवाह जमत नाही त्यांना ते तांदूळ त्यांच्या डोक्यावरती टाकायचे आहे. तुमचे पाहुणे असेल किंवा तुमचे कोणीही तुमच्या नातेवाईकामध्ये जे मुलं मुली असेल ज्यांचं लग्न जमत नाही किंवा ज्यांचं लग्न करायचं आहे त्यांच्या अंगावरती ते तांदूळ टाकायचे आहे. आणि जी साडी असेल तुळशीची तर ती साडीही कोरी साडी त्या एखादी अविवाहित जी मुलगी असेल तिला ती नेसण्यासाठी द्यायची आहे, जेणेकरून त्या मुलीचं लग्न लवकर जमत असतं. आणि रात्रभर आपण तिथे न शालिग्राम आणि तुळशीला ठेवायचं आहे. नंतरच आपण दुसऱ्या दिवशी त्यांचं उत्तरपूजा करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुळशीचं लग्न लावा आणि छान म्हणजे या चार दिवसामध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही तुळशीचं लग्न लावू शकतात. आणि यानंतरच आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे लग्न स सरायला सुरुवात होत असते. श्री स्वामी समर्थ.